जाण्याची आगेकूच करण्याचं काम खऱ्या अर्थाने केले आहे. दोन पहिल्या चेंडूची फेक होते, तर चेंडू कटवला. पुढील चेंडू पुनश्च विक्रांतचा. हो, मोठा फटका खेळलेला आहे. पहिल्या फटक्यामध्ये विक्रांत फसला जातोय का? नाही, निश्चितच इथं दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते. दोन धावा पूर्ण होते, दुसरी धाव होते ते पाहूया. दोन धाव होते ते तीन आहे धाव संख्येचं. आता बघा, मोठा फटका खेळण्याचा प्रयास होता, परंतु मात्र बॅटच्या खालच्या हिस्स्याला पुढील चेंडू पुन्हा एकदा संदेशसाठी. संदेशची बॅट मात्र आज बोलली पाहिजे. भव्य डिफेन्स पद्धतीने सन्मानजनक खेळ केलेला आहे. एक धाव तर निश्चित पूर्ण केले, खातं खोलले गेले संदेशच्या.
बघायला भेटतोय, फलंदाजाला कुठल्याही प्रकारची फटकेबाजी करायला वाव देत नाही ते. विजय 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 होत आतापर्यंतच्या क्वार्टर फायनल पर्यंत पोहोचलेला आहे. आता मात्र चांगला फटका, पाहूया षटकार होतो की चौकार. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला वरती एक एक धाव ही अतिशय महत्वाची आहे. एका धावेने संघाचं गणित चुकू शकतं. अतिशय सुंदर.
संध्याकाळी निश्चितच साथ.
तरी मी आलेला तमाम क्रिकेट शौकीनांना एक नम्रतेची विनंती करतो की संत तुकाराम महाराज फक्त पिच ही दमट असल्यामुळे पुन्हा बघा, आता तो चेंडू टाकतो, राईट ओव्हर विकेट मारा. बघा, षटकार होतो, चौकार होतोय.
सोपा जातोय डीजे सूरज.
दरम्यान मधलेवाडीच्या बाजूने पुन्हा एकदा गोलंदाजी करताना दिसतोय तो गोलंदाज. अतिशय सुंदर चेंडू, परंतु पाहूया अष्टपैलू खेळाडू या विभागातच नाही, महाड तालुक्यातच नाही, तर रायगड जिल्ह्यात आपण बोलू शकतो.
निश्चित मी त्यांच्यासोबत खेळलो होतो, तेव्हाच मी त्यांच्याबद्दल बोलू घेऊन जातो मॅच कडे. अजित जाधव आपला आवाज गोल आवाजामध्ये आपलं.
राईट ओव्हर the wicket मारा. मधल्या वाडीच्या बाजूने खेळतोय तो पुन्हा एकदा. अतिशय सुरेख चेंडू, सुरेख रुपेश सुजितला. अतिशय सुंदर फटका सुजितचा. पाहूया षटकार होतो की चौकार होतो आणि मला वाटतं हा झेल बाद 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 काय त्यांचा. त्याची जर फटकेबाजी राहिलेल्या ज्या षटकांमध्ये चालली तर आपल्या संघासाठी नक्कीच आताच त्याचं नाव बोलत होतो आणि पाहूया षटकार होते, चौकार होते, झेल बाद होतो.
आणि का त्या मैदानामध्ये उभा आहे तो सचिन असो किंवा आपलं क्रिकेट असो.
फलंदाज आपलं काम चोखरित्या बजावतात, गोलंदाज विरुद्ध.
माझ्यासमोर मात्र गुडघे टेकावे लागते ते मधलाकोंड संघाच्या फलंदाजांना. ते पुन्हा बनवली पाहिजे.
अजूनही धावसंख्या स्थिर, धावसंख्येमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 18. आता मात्र फटका मारण्याच्या नादामध्ये होते संदेश कदम. पुन्हा एक धाव घेण्यामध्ये यशस्वी होत्या, दुसरी धाव घेतात का पाहूया. आणि काय सर, बरोबर, नक्कीच रोज सर. तुमचा फटका पाहूया, षटकार होते माझ्या मते.
एक मार अजून.
शेवटचं षटक, शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक. आता मात्र चांगली
किंवा चौकार खेळावा लागणार आहे. भव्य खेळू शकतो का संदेश?
आणि मला वाटतं ह्या डिक्लेअर स्वरूपाची एक धाव मिळेल माझ्या मते.